नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एक मेला गुलकंद हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याची जोडी आत्ता माझ्याबरोबर आहे. ते फिल्म लेखक आहेत, फिल्ममेकर आहेत, सचिन गोस्वामी आणि Sachin Mote. साधारण काही महिन्यांपूर्वीच मी तुम्हाला भेटलो होतो हास्य जत्रेच्या सेटवर, त्यावेळी गप्पा झाल्या होत्या आणि आज आम्ही ह्याचा ट्रेलर बघितला. खूप छान झालेला आहे ट्रेलर, म्हणजे तुमची जी प्रतिष्ठा आहे त्याला साजेसा आहे. आणि मला सुरुवात थोडी वेगळी करायची आहे, कारण गुलकंद सगळ्यांनाच माहिती आहे, जेवढा मुरलेला असतो तितका तो चवीला चांगला असतो. आणि तुमच्या दोघांबद्दलही असंच काही म्हणता येईल की तुमच्या दोघांची जी जोडी आहे किंवा तुमचे जे नातेसंबंध आहेत ते इतके मुरलेत आता, त्या मुरलेपणातून एवढी चांगली कलाकृती आता येते आमच्या भेटीला. पण मला तुम्हाला तुमच्या दोघांकडूनही जाणून घ्यायचं आहे, तुमच्या दोघांची पहिली भेट आठवते का हो तुम्हाला? कधी कुठं झाली हा पहिला प्रश्न. आणि दोघांनाही केव्हा जाणवलं की आपल्याला जाणवतं ना की ह्या व्यक्तीबरोबर आपली चांगलं जमतं आणि हा आता माझा चांगला मित्र झालाय, हे दोघांना कधी जाणवलं? मी धरतो.
आमची पहिली भेट म्हणजे मी एकोणीसशे ब्याण्णवला मी मुंबईत आलो ॲक्च्युली नाटकासाठी.
बर.
त्यावेळी सगळं नाटकाचं वातावरण होतं. दूरदर्शन केंद्र हे एवढंच एक दूरचित्रवाणीचं माध्यम होतं आणि सिनेमा तर कल्पनेच्या पलीकडची गोष्ट होती स्ट्रगलर्सना.
बर. हम्म.
त्यामुळे नाटकासाठीच आम्ही आलेलो मंडळी आहोत.
हम्म.
तर नाटक मी करत होतो. माझं एक व्यावसायिक नाटक झालं होतं आणि दुसरं व्यावसायिक नाटक मी बसवत होतो कलावैभवचं. त्यावेळी सचिन साताऱ्याहून मुंबईला आला करिअरसाठी, म्हणजे सत शहाण्णवच्या आसपास, सत्त्याण्णवला हां.
सत्त्याण्णव.
आणि मला आठवतो शिवाजी मंदिरच्या कट्ट्यावर तिथे बाळा शिंदे, बाळकृष्ण शिंदे जो आमचा मित्र आहे, जो तिथं आधीच मुंबईत करिअरसाठी आलेला होता, तो माझा मित्र आणि सचिनचा, आमचा दोघांचा कॉमन मित्र, तो मला याला घेऊन आला होता.
हम्म. बाळकृष्ण शिंदे.
आणि त्यावेळी हा असा यंग होता त्यावेळी, मी पण यंगच होतो त्यावेळी, आणि त्यावेळी हा थोडा असा लठ्ठ होता, आतापेक्षा जास्त लठ्ठ होता आणि टिपिकल असा सातारचा मुलगा होता. आणि तो बाळा मला म्हणाला की सचिन अरे हा आलेला आहे करिअरसाठी, चांगला ॲक्टर आहे आमच्या इथला, तुझ्याकडं काही असेल तर सांग. मी त्याला म्हटलं अरे मी नाटक करतोय पण अगदी छोटी छोटी कॅरेक्टर आहेत, त्याला आवडत असेल तर सांग त्याला, म्हणजे तुला आवडेल तर कर म्हटलं, पण खूप छोटं कॅरेक्टर आहे, बस सुरुवात होईल या दृष्टीने. तो म्हणाला चालेल, त्याला काय, त्याला तो बाहेर कामच नाही शोधत आहे अजून, काही त्याला मिळालेलं नाही, करेल तो सध्या. आणि त्यावेळी मग त्या नाटकाच्या तालमी दरम्यान मी त्याला म्हटलं की एक तर मुळात ना मी बाहेरनं आलेलो आहे गावाकडनं, मी आमदार निवासला राहायचो, त्यामुळे एक आपसूक आपुलकी असते बाहेरून आलेल्या सगळ्या रंगकर्मींविषयी. आणि तो माझ्यासारखाच गावचाच आहे, विचार पण जुळतात. मग अशा वेळी त्याला मी म्हटलं की तू मला असिस्ट पण कर.
मग तो त्या नाटकाला असिस्ट पण करायचा सचिन.
ओके.
आणि त्या दरम्यान मग ते सगळं करत असतानाच आमची मैत्री झाली.
ओके.
म्हणजे त्याच्यातच तो अहोकावरनं अरेकारे पर्यंतचे मित्र झालो आम्ही एका नाटकाच्या दरम्यान.
बरं. तुम्हाला कधी जाणवलं?
हा मला देवपावली च्या वेळीच आमची मैत्री झाली. म्हणजे मी हा म्हणाला जसं मी असिस्ट करायला लागलो तर मी ठरवून म्हटलं आपण ह्याला आहोकाव नाही करायचं, कारण एकदा आहोकाव करायला लागलं ना की ती मैत्री तयारच होत नाही. म्हणून मग मी त्याला पहिल्यांदाच विचारलं, तुला चालेल ना मी अरे करे केलं तर? तो म्हणाला चालेल, मला काही त्याच्याने फरक पडत नाही. आणि हळूहळू मी त्याचं दिग्दर्शन बघायला लागलो आणि त्याचं सतत तो जिथे असतो ना तिथे हशा पिकत असतो आजूबाजूच्या माणसांमध्ये आणि मित्रांमध्ये राहायचं, धमाल मस्ती करत राहायचं. स्ट्रगलिंग फेज जरी असली, प्रॉब्लेम सगळ्यांच्या आयुष्यात होते, आजही आहेत, पण ते असले तरी आपण एक आनंदाने जगायचं. हा त्याचा स्वभाव मला कुठेतरी माझ्याशी मॅच होणारा वाटला, कारण मलाही ही गोष्ट खूप आवडते. आणि हे स्वभाव थोडेफार एकमेकांशी जुळले की एकमेकांची खेचाखेची करणं, पुस्तकांवर बोलायचं, राजकारणावर बोलायचं, चित्रपटांवर बोलायचं. आणि दोघेही स्ट्रगलिंग, म्हणजे तो जरा माझ्या पुढचा होता, मी अगदीच होतो, त्यामुळे असल्या एवढं प्रस्थापितांना शिव्या द्यायच्या. तर <laughs> अशा सगळ्या काही गोष्टी एवढ्या मॅच होत गेल्या ना की त्यात आम्ही जवळच गेलो. आणि पुढे एक दोन याच्या काही प्रोजेक्ट्सना मी थोडंसं लेखन केलं आणि त्यावेळी तो म्हणाला, अरे तू बरा लिहितोस, तू लिहित जा, म्हणजे मलाही एक हक्काचा लेखक हवा आहे, तर त्यानिमित्तानं लेखक मिळेल. आणि मग तिथून खऱ्या अर्थानं आम्ही दोघे एकत्र काम करायला लागलो.
बरं, हा तुमचा पहिलाच निर्मिती ना ही?
हां, निर्माता म्हणून.
ही चित्रपट निर्मिती?
हो.
हा, तर मला तुम्हाला तेच विचारायचं की आत्ताच्या घडीला छोट्या पडद्याचे तुम्ही बादशाह आहात, म्हणजे तुम्ही जे काही केलंय ते टॉप लेवलचं करून ठेवलेलं आहे. तर आपण छोटा पडदा तर गाजवलाच, घराघरात पोचलात, पण सिनेमा आपण बनवायला हवा, तो आपण डिरेक्ट करायला हवा, तुम्ही लिहायला हवा किंवा एकंदरीतच सर्व ती प्रक्रियेत आपण घुसायला हवं. तो पॉइंट कधी होता, केव्हा तुम्हाला दोघांनाही वाटलं की असं काहीतरी आपण करायला हवं?
नाही, म्हणजे खरं तर निर्मितीचं, सिनेमा निर्मितीचं बळ हे टेलिव्हिजनच्या निर्मितीतनंच आलेलं आहे.
बरोबर.
टेलिव्हिजनवर जी आमची निर्मिती संस्था आम्ही दोघांनी सुरू केली आणि मग त्याच्यावर गेली दहा वर्ष आम्ही विनोदी कार्यक्रम करतो. मग आधी कलर्सवर कॉमेडीची बुलेट ट्रेन म्हणून एक शो आम्ही करायचो, जे चारशे तेरा भाग झाले त्याचे. ते बंद झाल्या झाल्या सोनीवर सुरू झालं. ह्याचे आता नऊशे भाग झाले हास्य जत्रेचे. तर आर्थिक बळ, धैर्य हे सगळं ह्या शोजनेच आम्हाला दिलं.
पण आपण निर्मिती केली पाहिजे याची जी काही काय म्हणता येईल त्याला खुमखुमी ना, ती याच्या आधीपासून आली.
बर.
ह्याच्या आधी आम्ही एक सिनेमा केला होता जो दुसऱ्या निर्मात्याकडे केला होता आणि मग जाणवतं ना की त्यांनी तो कोणाला तरी ऑपरेट करायला दिलेला असतो आणि मग ती जे लाईन प्रोड्युसर्स आहेत त्यांच्याकडनं आपल्याला अवेलेबल होणाऱ्या गोष्टी आणि त्याच्यामुळे मग सिनेमात करावं लागणारं कॉम्प्रोमाइज आणि मग कथानकाचे आपल्याच हाताने होणारं वाटोळं आणि एक चांगली क्षमता किंवा शक्यता असलेला सिनेमा हा आपल्याकडनंच त्या सगळ्या परिस्थितीच्या अभावामुळे त्याचं होणारं मातेरं हे दुःखद असतं, कारण मेहनत एवढीच करतो आपण आणि आपल्याला माहिती असतं की याचं हे होऊ शकतं आहे, पण मी आज का नाही करू शकत, कारण माझे हात बांधलेत, कारण मला ते प्रोव्हाइड करणारा एक वेगळं वेगळा वर्ग आहे किंवा वेगळी संस्था आहे.
ओके. बरोबर.
मग अशा वेळी दिग्दर्शक म्हणून हतबल होतो, हा लेखक म्हणून हतबल होतो आणि आपल्यालाच आपल्याच हाताने ते आपलं अपत्य ते त्याचा गळा <laughs> दाबायला लागतो. असे अनुभव काही आले आणि मग त्यावेळी आम्ही ठरवलं की ज्या दिवशी आपल्याकडे पैसे येतील आणि आपण निर्माते असू त्या दिवशी आपण सिनेमा करायचा.
बर. वा.
म्हणजे काय होईल ना ते होऊ दे. आणि आयुष्यात जर तो सिनेमा आपल्याकडनं वाईट झाला ना तर आपण किमान दुसऱ्याकडे बोट नको दाखवायला की हे ना माझी क्षमताच कमी आहे, आम्हाला सुचलंच एवढं आणि आम्हाला नाही जमत ते माध्यम, हे माझं मलाच वाटलं पाहिजे, यासाठी आपलेच पैसे टाकायचे.
बरोबर, स्वतः जबाबदार आहोत.
आणि ती परिस्थिती ज्यावेळी आली किंवा ती स्थिती ज्यावेळी आली त्यावेळी आम्ही ठरवलं की आता आपण काय होईल तो खर्च होईल. त्यामुळे हा सिनेमा अत्यंत मोकळेपणाने केला आहे.
जसं आत्ता सचिनजींनी सांगितलं की पूर्ण का तुम्ही एकत्र आलात आणि ही का निर्मिती करावीशी वाटली, पण ह्याचा जो विषय आहे तो विषय तुम्हाला हा निर्णय घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काम सुरू केलं का आधीपासूनच तुमच्या डोक्यात होता तो तुम्ही ठरवल्यानंतर वर्कआउट केला?
हा विषय गेले अनेक वर्ष डोक्यात होता. म्हणजे ही गोष्ट जवळजवळ मला वाटतं दहा ते बारा वर्ष डोक्यात होती. फक्त त्या गोष्टीचं हां ती गोष्ट
पंधराच्या आसपास, पंधरा.
तुम्हाला आधीच ऐकवलेली आहे,
खूप हा
हा, मग याला सुचलं की आम्ही काम पण बरंचसं एकत्रच करतो,
सतत गप्पा मारत
आणि ना या गोष्टीवर एक सिनेमा करूया, या गोष्टीवर सिनेमा करूया असं चाललं होतं. आणि त्यानंतर त्याची वेळ येत नव्हती. म्हणजे म्हणून तर काय झालं ना, तसं बघायला गेलं तर एखाद्या चित्रपटाला स्क्रीन प्ले म्हणजे स्टोरी स्क्रीन प्ले डायलॉगला एक वर्ष ते दीड वर्ष मिळणं गरजेचं असतं. त्या मानानं ह्या सिनेमाला तेवढा वेळ मला लिहायला तेवढा वेळ मिळायला नाही आहे जेवढा चित्रपटाला खरं तर मिळायला हवा. पण त्यावेळेत हे सगळं काम का पूर्ण होऊ शकलं ना, कारण बऱ्याचशा गोष्टी आधी डोक्यामध्ये तयार होत्या की
केलेलं आहे.
तयार होतं ते.
पात्र तयार होती, गोष्ट तयार होती, काही सिच्युएशन्स तयार होत्या, काही वळणं आधीच दिसली होती की इथे हे होऊ शकेल. कारण जेव्हा आपण सिनेमा कधीतरी भविष्यात करायचं या दृष्टीनं त्या गोष्टी रचलेल्या होत्या, म्हणून ते आत्ता लिहिणं सोपं गेलं. त्यामुळे हे होतं अनेक वर्ष होतं डोक्यात.
आणि आता तर हा चित्रपट रिलीजला आहे, महिन तीन आठवड्यांवरच जवळपास आहे. एकंदरीत निर्मितीचा अनुभव कसा होता? तुम्ही जसं ठरवलं होतं अगदी तसं प्रॉडक्ट तुम्ही आणू शकलायत का? काय चॅलेंजेस होते किंवा एकदम वेगळं तुम्ही जे ठरवलं नव्हतं त्याच्यापेक्षाही वेगळा काही तुम्हाला आनंदाचा प्रसंगही आला का? दोन्ही गोष्टी सांगा.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं या सिनेमातनं काय झालं आमची निर्मिती संस्था म्हणून, तर आमच्या निर्मिती संस्थेला पूर्णतः सिनेमा निर्माण करण्याचा एक अनुभव आला.
बरोबर.
खरं आमच्याकडे प्रोडक्शन टीम आहे, मल्टी कॅमेरा सेटअप आम्ही आठ दिवसात उभे करू शकतो एवढी तयारीची टीम आहे. सिनेमासाठी मात्र ती नवीन होती, म्हणजे त्यांना निर्मितीचा अनुभव आहे पण त्याचं काय म्हणतं प्लॅटफॉर्म्स वेगवेगळे आहेत. त्यामुळे आमच्या दृष्टीने या सिनेमात आमची प्रोडक्शन टीम पण काय म्हणतात शिकली.
बर.
आणि त्या शिकण्यात काही थोडेफार इकडं तिकडं आर्थिक गणितं गडबडतात पण ती वर्थ आहेत. कारण आज ते जे शिकली ना टीम, आम्हाला पुढच्या सिनेमाला त्याचा आराखडा, त्याचे जे काही लॉसेस आहेत ते सगळे भरून निघतील.
ओके.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आली की आमच्या प्रोडक्शन टीमने पूर्णतः प्रोड्यूस केलेला हा सिनेमा आहे. यासाठी आम्ही कुठलीच बाहेरची प्रोफेशनल टीम नाही घेतली.
ओके.
म्हणजे आमचे प्रोडक्शन मॅनेजर आमचेच आहेत जे वेट क्लाउडचे आहेत. आमचा लाईन प्रोड्युसर आमचाच होता जो वेट क्लाउडचा होता. नाशिकला आमची एक सिरियल चालू होती तोच. त्यामुळे आमचे असिस्टंट्स पण आमचेच होते की तेही कुठलेही खूप प्रोफेशनल काम केलेलं कोण नाही. आम्हीच जे काही काम केलं आहे तेवढंच सिनेमाचं. त्यामुळे ना एक नवी टीम तयार झाल्याचं समाधान आहे या सिनेमाचं. आणि तुम्ही सिनेमाचं जर म्हणाल ना तर मेकरना कधीच आपण तयार केलेल्या प्रोडक्टवर हे मी विचार केल्यापेक्षा जास्त झालं असा विचार करू शकत नाही असं मला वाटतं. कारण नेहमी जे तयार होतं ना ते विचार केलेल्यापेक्षा थोडंसं कमीच असतं किंवा ती कमतरता जाणवत असते. म्हणजे आम्ही गमतीने म्हणतो पण की अजून जर दहा दिवस शूट लावलं तर आपण अजून अजून छान करू हा सिनेमा, पण त्याला मर्यादा नाही. हे प्रत्येक प्रोजेक्टला आहे.
ते म्हणजे लहानपणी परीक्षा झाल्यावर वाटतं ना आणखी चार दिवस अभ्यासाला मिळाले असते तर चार मार्क जास्त मिळाले असते, तसं आहे.
तर तसं आहे ते.
बर.
पण सिनेमा इतका गोड झाला आहे, आता अपेक्षा इतका झाला आहे, अपेक्षेपेक्षा जास्तही करता येऊ शकेल असं प्रत्येक वेळी वाटत असतं.
बर.
ही गंमत आहे या सिनेमा या क्षेत्राची. नाटकात जसं ना तुम्हाला जसं जाणवतं तुम्ही करत जाता, सिनेमात ते खूप पिनपॉईंट करायला लागतं.
बर. बर.
आणि आता सिनेमा केल्यावर असं जाणवतं, ज्यावेळी आम्हाला असं जाणवलं की हे दोन सीन नीट नाही झाले ते आम्ही रिशूट केले.
हम्म.
अगदी तीन महिन्यानंतर रिशूट केले, जेव्हा सगळा सिनेमा एडिट झाला होता. त्यावेळी मी म्हटलं सचिनला की अरे हे दोन ना मला गडबड वाटत आहेत, आपण करू. निर्मातेच आम्ही असल्यामुळे ना खर्च करायचा का हा विचारच नाही.
तो कॉल तुम्ही घेऊ शकता. ओके.
म्हणजे अक्षरशः यासाठी संजयजी जेव्हा ॲड झाले या सिनेमात, जेव्हा त्याचे सगळे डील झालं होतं, त्यानंतर पण आम्ही शूट करून केलं, कारण ते छान झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं.
हम्म, हम्म. संजयजी अ, अगदी सुरुवातीपासून बरोबर होते का सिनेमा पूर्ण झाल्यावर ते आले?
नाही नाही, सिनेमा पूर्ण झाला त्याचा पहिला रफकट जेव्हा झाला तेव्हा स मुळात संजयजींकडे हा सिनेमा मी वाचला होता आणि त्याचवेळी त्यांना प्रचंड आवडला होता.
हम्म. बर, ओके. बर.
पण त्यांचा त्या दरम्यान दोन सिनेमे फ्लोअरवर होते, तर त्यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं होतं की हा सिनेमा मला खूप आवडला आहे, हा आपण करू, पण हा सिनेमा सहा महिन्यानंतर जर तुम्ही करत असाल तर मग मी सुरुवातीपासून राहील, मग कारण मी आता इन्व्हेस्ट केलेलं आहे सध्या.
सुरू होते. हां. हम्म. तर हां, नाहीतर मी नंतर येईन. हो हो.
तर आम्ही त्यांना म्हटलं की जर हा एप्रिलमध्ये शूट नाही झाला तर हा पुढे केव्हा शूट होईल माहिती नाही, कारण आम्हाला हास्यजत्रेला गॅप एप्रिल मेच आहे, मग पुन्हा वर्ष दीड वर्षात डेट्स आहेत, त्यामुळे आता आम्हाला तेव्हाच करायचा आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर, म्हणून तो तुम्ही करून
तर आम्ही असं करतो, आम्ही हा तयार करतो, तुम्ही बघा, तुम्हाला एक चॉईस पण राहील की आम्ही जो वाचला आहे तसा जर नाही दिसला तर तुम्ही नाकारूही शकाल.
बर. हम्म. ओके.
आणि ते असं म्हणजे तोंडी फक्त बोलणं झालं. त्यानंतर सिनेमाच्या प्रोसेसमध्ये त्यांचे एक दोनदा फोन येऊन गेले, कैसा चल रहा है, क्या हाल है, होता है तो बताओ, हाँ, होने के बाद मैं देखूंगा.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी पटकन तो आम्ही रफ एडिट केल्या केल्या पाहिला, त्या दिवशी म्हणाले की हमको करना है सिनेमा, आणि अत्यंत सहज ते ते इन झाले.
सहज झालं ते. बर.
म्हणजे खरं तर त्यां ते विलिंग होते पहिल्यापासून, ह्या थोड्या सगळ्या याच्या घोळामुळे, पण संजयजींनी त्याला एक छान स्वरूप दिलं.
हम्म. पण ते नंतर आले. बर.